तर समजायचं all is well, all is well, all is well. नमस्कार, मी smitasathyedixit, manatlyagoshti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज एक प्रहसन सादर करत आहे आणि त्याचं नाव आहे लठ्ठंभारती Part II. लेखन आणि सादरीकरण स्मिता साठे दीक्षित. जर पहिला पार्ट बघितला नसेल तर अवश्य अवश्य बघा. अगो बाई, मी फ्रेश दिसतीये का जरा? नवरा सकाळी म्हणत होता तरी की तुला फ्रेश वाटतंय का, फ्रेश वाटतंय का, पण दुपारी झोप झाल्यावरती मला जरा फ्रेश वाटतंय. काय झालेलं, काल रात्री मी ठरवलं होतं की उद्या आपण कसल्याही परिस्थितीत फिरायला जायचं म्हणजे जायचं. पण सकाळी बघितलं ते माझा मेंदू मला आज्ञाच देत नव्हता, उठच म्हणत नव्हता. शेवटी दिलो दिमाग से मैंने काम लिया आणि मी उठले. शेवटी माझ्या गजगतीनं मी सगळं आवरलं, सगळा जामानिमा केला, बूट घातले आणि निघाले. पूर्वी जेव्हा मी फिरायला रेग्युलर जात होते तेव्हा मला एखादी नवीन व्यक्ती नवीन बूट घालून निघालेली दिसली की मी मनात त्याला विचारायचे, उद्या येणार ना? तसं मी आज स्वतःला म्हणत होते की उद्या जाणार ना? पण म्हटलं उद्याचं कोणी सांगितलंय, आज तर बाहेर पडू. म्हणून मी बाहेर पडले. खाली आले तर गोरं मांजर आडवं, आमचा वॉचमन. <laughs> काय मॅडम आज फिरायला का? म्हणजे बघा, माझं वजन प्रत्येकाच्या डोळ्यात खुपतंय, प्रत्येकाच्या. मी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही आणि बिल्डिंगच्या कॉर्नरला गेले. मग मला आता प्रश्न पडला की मैं इधर जाऊं या उधर जाऊं. मी जर इधर गेले तर जे मी आधी फिरायला जात होते ती सगळी लोकं भेटणार, म्हणणार काय अमेरिकेला गेला होता का, कुठं आहे पत्ता, नंतर काय तब्येत वाढली आहे, दिवाळी मानवली आहे, हे सगळं ऐकून घ्यायला नको. म्हणून मी वाम मार्ग स्वीकारला, म्हणजे डावीकडचा रस्ता स्वीकारला हो. आणि मी निघाले आणि माझं गलबत रस्त्याला लागलं. एक पाऊल जरासं पुढं काय टाकलं, गुडघ्यात कळ आली आणि मी थांबले. गुडघा जरासा चोळला आणि परत निघाले. तर तिरकं तिरकं चालायला व्हायला लागलं. परत जरा थांबले तर झेलपटायला व्हायला लागलं. म्हणजे ते बुद्धिबळातले सोंगटे असतात बघा, उंट जातो तिरका तिरका, झेलपटलं म्हणजे घोडा जातो अडीच घर तसं, आणि राजा जातो एकच घर किंवा प्यादं जातं एकच घर, आणि नाहीतर प्यादं एकदमच तिरकं जातं. पण माझा वजीर काही झाला नाही, कुठेही कसाही पळणारा वजीर काही झाला नाही. मी तसंच हळूहळू पुढं निघाले. मग विचार केला की अरे पाय चालले तर हातही हलले पाहिजेत आपले, म्हणून मी हात हलवायचा प्रयत्न केला असा असा. तर एक एक हात 2.5 किलो का, 2.5 किलो का का 3 किलोचा कोणास ठाऊक, जास्त काही हलायला तयार नाही. मग म्हटलं जरा जे काय चालतंय, पाय चालतायत तर पाय चालवूया, म्हणून मी पुढं निघाले.
पुढं निघाले, हळूहळू हळू निघाले, पण मनात विचारांचं काहूर, कोण काय म्हटलं, कोण काय म्हटलं. तुम्हाला सांगते, लोकांचे टोमणे ऐकून ऐकून माझं हृदय शतशः विदीर्ण झालेलं आहे. परवा अंबाबाईला गेले होते, तर एक वैरीण भेटली. वैरीणच म्हणायची की मैत्रीण कसली, वैरीण भेटली. देवळात गर्दी होती, हाय हॅलो झालं आणि मी बाहेर आले. बाहेर आले तर ही पट्टी माझी वाट बघत उभी होती आणि म्हणाली, काय वय किती जाड झालीस तू, असं म्हणाली आणि निघून गेली. म्हटलं, हे क्या तरी काय डागण्यात देणे का, दुसरं काहीही बोलली नाही आणि तशी निघून गेली. परवा पोरगं आमचं काय म्हणतंय, आई मी तुला अमेरिकेहून 5 किलो वजन वाढवून पाठवलं होतं, तू इथं येऊन 10 किलो वाढवलेलं आहे आणि आता मिठी बसतच नाही तुला. म्हणजे लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांनी माझा सूड काढलेला आहे. म्हणजे ह्या अशा विचारांनी माझी गती आणखीनच मंदावत होती. परत मी सगळे विचार झटकायचे आणि पुढे जायला लागायचे. आणि एका एका कॉर्नरला मी थबकले आणि मला आठवण झाली, रे हिंद बांधवा थांब या सळी अश्रू दोन ढाळी. ह्याच कॉर्नरला मी मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता, तेव्हा इथं पोस्टर लागलेलं होतं आणि सगळ्यांनी इतकं कौतुक केलं होतं माझं, पोस्टर गर्ल म्हणत होते. आणि 2 गरम गरम अश्रू खळकन बाहेर पडले. बाकीचे अश्रू मी गिळले आणि परत रस्त्याला लागले. सुदैवानं अजून ओळखीचं कोणी भेटलेलं नव्हतं. मी तिथं एक पार्क होता, तिथं 1 मिनिट बसले, जरा घाम पुसला आणि परत उठून चालायला लागले. तर मला शंका आली की एक ओळखीचे गृहस्थ समोरनं येत आहेत, म्हणून मी म्हटलं आता खाली मान घालूनच जाऊया. म्हणून खाली मान घालून मी निघालेली होते. तर ते आले, ओ ओ मॅडम, ओ मॅडम, ओ मॅडम, ओळखलं का? अहो म्हटलं ओळखलं ना. नाही पण मी तुम्हाला लवकर ओळखलं नाही, पण तब्येत किती वाढली आहे तुमची. हो का, आणखीन एक डागणी. तर हे ते गृहस्थ होते की जे जिममध्ये होते आणि यांनीच माझ्या परमिशननं व्हिडिओ काढला होता आणि त्यांच्या बायकोला दाखवला होता आणि ती मला भेटायला जिममध्ये आलेली होती. पण आता ह्या सगळ्या दंतकथा झालेल्या आहेत झालं. तर ते म्हणाले, अहो चाला फिरा. अहो हो, आता मी चालायला सुरुवात केली आहे असं म्हणेपर्यंत त्यांना आणखीन एक गृहस्थ भेटले. ते दोघं मिळून निघाले आणि हे गृहस्थ मोठ्या मोठ्यांदा त्यांना सांगत होते, अहो ह्या मॅडम एवढा व्यायाम करायच्या, छान व्यायाम करायच्या आणि आता बघा. पुढचं ऐकायला मी थांबलेच नाही, 2 पावलं जरा भरभर टाकली आणि मी पुढं गेले. आणि आणखीन छोटासा राऊंड मी मारला आणि घरी आले. घरी आले तर मी मैदान मारून आल्यासारखं नवऱ्यानं लगेच पाणी माझ्यासमोर ठेवलं, लगेच चहाही आला. नवरा म्हणतो, काय फ्रेश वाटतंय की नाही? मी काहीच बोलले नाही, एवढी दमले होते मी आधी, इतके पाय दुखत होते. परत तो म्हणाला, फ्रेश वाटते की नाही? मी म्हटलं नाही, मी खूप दमलेली आहे आणि मी आता झोपणार आहे.
झालं, मी आडवी व्हायला गेले, आडवी झाली, पण जसं जमेल तसं थोडं थोडं चालायचं असं मी ठरवलं. रोज काय मला नवरा चहा पाणी करणार नाही, पण काही टिप्स मी तुम्हाला देते. म्हणजे ज्यांचा माझ्यासारखा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी काही खास टिप्स. जर आपल्याला चालायचं असेल तर आपण पहाटे लवकर उठून जायचं, म्हणजे कमी लोकं असतात फिरायला. दुसरी गोष्ट, रोज एकाच रस्त्याला जायचं नाही. आणि तिसरी गोष्ट, वेळा वेगवेगळ्या वेळेला जायचं, म्हणजे जास्त ओळखी होत नाही. पण तुम्हाला सांगून ठेवते की लठ्ठंभारतीचा पार्ट 3 जर आला नाही तर समजायचं all is well, all is well, all is well. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. पहिला पार्ट अजून जर बघितला नसेल तर नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.